नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा घेऊन आलोय. चर्चा म्हणजे महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद देवेंद्र फडणवीस म्हणजे देवेंद्र पर्व सुरू झालंय. त्यातच दुसरं म्हणजे मुख्यमंत्र्याचे काळे कारनामे याच विषयावरती आज चर्चा घेऊन आलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करावा, सबस्क्राईबचं बटन दाबावं. सबस्क्राईबचं बटन दाबल्यानंतर ऑल येत, घंटी येते, घंटी दाबल्यावरती ऑल बटन दाबावं म्हणजे चॅनल सबस्क्राईब झाला. सर्वप्रथम आपण सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. तर चला चर्चेला सुरुवात करूया. आपण महाराष्ट्राचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 5 तारखेला शपथ घेतली, शपथविधी झाला हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. परंतु शपथ घेण्यापूर्वी जे जे काय देवेंद्र फडणवीस यांच्याकडून घडलं, म्हणजे शपथ घेण्यासाठी काय आटापिटा करावा लागला, तसंच त्याच्या अगोदर म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचे काय काय काळे कारनामे आहेत, त्यातच <clears throat> त्यांचं जे काय म्हणजे शब्द देणं आणि शब्द न पाळणं हे काय आहे ते आपण सर्व पाहू. तर आपण 2012-13च्या दरम्यान पाहिलं, देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष होते, प्रांताचे अध्यक्ष होते, त्यातच विधानसभा आमदार म्हणजे आमदार देखील होते. तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की मी जोपर्यंत आपला विदर्भ हे राज्य प्रस्थापित होत नाही, विदर्भ राज्य निर्माण होत नाही, तोपर्यंत मी लग्न करणार नाही, असं त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं. परंतु तो शब्द त्यांनी पाळला नाही. त्यांनी लग्न केलं, परंतु अद्याप तरी विदर्भ हा विदर्भ राज्य निर्माण झालं नाही. त्यातच त्यांचा दुसरा देखील शब्द आपण पाहिलेला आहे की 2013 साली धनगर समाज हा आंदोलनाच्या पवित्र्यात म्हणजे आंदोलन फार मोठे मोठे धनगर समाजाने आंदोलनं केली. धनगर समाजाचं एकच म्हणणं होतं की आम्हाला ST मध्ये आरक्षण मिळावं, असं त्यांनी शरद पवार यांच्या घरात म्हणजे शरद पवार चला बारामती असं आंदोलन सुरू केलं होतं. शरद पवारांच्या बारामतीत जाऊन आंदोलन केलं होतं. त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी तिथं जाऊन भाषण केलं होतं की मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होताच पहिल्याच कॅबिनेट मीटिंग मध्ये मी धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवीन, मार्गी लावीन. तर तो देखील प्रश्न अद्यापपर्यंत तरी सुटलेला आपल्याला दिसला नाही. त्यानंतर त्यांनी 2012-13च्या दरम्यान सांगितलं होतं की कापसाला हमीभाव 8,000 असला पाहिजे, तर तो देखील दिला गेला नाही. त्याचबरोबर त्यांनी सांगितलं होतं की सोयाबीन, आमचं सरकार आलं की आम्ही सोयाबीनला हमीभाव 4,000 करू, परंतु सध्या तरी सोयाबीन हे 3200 रुपयाने विकलं जातंय. आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की सोयाबीनला दर आहे का? म्हणजे असे <clears throat> जे काय म्हणजे शब्द देऊन शब्द न पाळणं हे देवेंद्र फडणवीस यांची नीती आहे, आपण पाहिलेलं आहे. त्याचबरोबर शिवसेनेचा विषय निघाला. 2019 मध्ये त्यांनी शिवसेनेला म्हणजे एकत्रित निवडणुका लढवला. त्यावेळेस त्यांचं ठरलं होतं की मुख्यमंत्रीपद अडीच अडीच वर्ष असं उद्धव ठाकरे वारंवार सांगतात, तो देखील शब्द मोडला. 2014 साली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाल्यानंतर आपण पाहिलं की किती कूटनीतीचं राजकारण झालेलं आहे, किती काय काय देशामध्ये राज्यामध्ये घडलेलं आहे, तरी त्या प्रकरणांचं काय झालं हे देखील आपण पाहिलेलं आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये भीमा कोरेगाव दंगल झाली, या दंगलीचं काय झालं पुढं आपण पाहिलेलं आहे. त्याचबरोबर अनेकांना नक्षली मुवमेंटमध्ये अडकवण्यात आलं हे देखील आपण पाहिलेलं आहे. म्हणजे <clears throat> नंतर म्हणजे 2014 मध्ये अनेक अशी फार मोठी मोठी प्रकरणं घडली, परंतु त्याच्यावरती काही केलं गेलं नाही. भीमा कोरेगाव दंगलीमध्ये मिलिंद एकबोटे आणि संभाजी भिडे यांचं देखील नाव आलं होतं, परंतु त्यांच्यावरती काहीही कारवाई केली गेली नाही. त्यानंतर भीमा कोरेगाव आयोग नेमला, त्या आयोगाचं कामकाज देखील असंच पडून राहिलं, हे देखील आपण पाहिलेलं आहे. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत त्या देवेंद्र फडणवीस यांनी कूटनीतीप्रमाणे त्या दाबून ठेवलेल्या आहेत. काही गोष्टी अशा आहेत की त्या म्हणजे शब्द देऊन शब्द मोडलेले आहेत. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत. त्यातच पंकजा मुंडे यांचं देखील राजकारण 2019 साली संपवण्याचं काम हे फडणवीसांनीच केलं, आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यांनी बऱ्याच वेळा आरोप केला, 2019ला पंकजाताई मुंडे यांचा पराभव घडवून आणण्यात आला. त्याचबरोबर मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये जे जे होते, म्हणजे जसं एकनाथ खडसे असतील, एकनाथ खडसे यांचा देखील बंदोबस्त करण्यात आला. एकनाथ खडसे यांना भोसरी MIDCच्या जमीन घोटाळ्या प्रकरणात अडकवण्यात आलं आणि त्यांचं नाव अलगद मुख्यमंत्री पदाच्या रेसमधून बाजूला फेकलं गेलं. <clears throat> तर त्यातच विनोद तावडे यांचं देखील आपण प्रकरण पाहिलेलं आहे. विनोद तावडे यांना म्हणजे मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये असताना त्यांना विधानसभेचं तिकीट देखील नाकारलं, तिकीट देखील दिलं गेलं नाही. त्याचबरोबर सध्या आता 2024 मध्ये त्यांना म्हणजे हितेंद्र ठाकूर यांच्या मतदारसंघात पालघर वसई विरारला पैसे वाटताना एका हॉटेलमध्ये पकडलं निवडणुकीत पैसे, म्हणजे त्यांचं जे देखील मार्केट हे डॅमेज करण्याचं काम हितेंद्र ठाकूर आणि देवेंद्र फडणवीस यांनी मिळून कटकारस्थान केलं आणि त्याचा बदला म्हणून हितेंद्र ठाकूरांचे तिन्हीच्या तिन्ही उमेदवार पडले, हे देखील आपण पाहिलेलं आहे. अशा अनेक गोष्टी. मराठा समाजाची जी मोठी मोठी आंदोलनं झाली, मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये आरक्षण देऊ असं सांगण्यात आलं होतं, परंतु तो देखील शब्द पाळण्यात आला नाही. त्याचबरोबर जरांगे पाटील हे जे मुंबईच्या पनवेलमध्ये जाऊन धडकले होते, तिथं देखील त्यांना <clears throat> शब्द दिला होता एकनाथ शिंदेंनी, म्हणजे तो शब्द देखील देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावरनं दिला गेला होता. तर तिथं GR जाहीर केला होता, पत्र एक जाहीर केलं होतं की बाबा तुम्हाला ओबीसी मधून आरक्षण देऊ, तो देखील शब्द पाळला गेला नाही. अशा असंख्य गोष्टी म्हणजे अनेक गोष्टी अशा आहेत की ज्या देवेंद्र फडणवीसांनी पाळल्या नाहीत. तसंच काय काय म्हणजे जे कारनामे आहेत देवेंद्र फडणवीसांनी जे काय काय केलं हे आपण आपल्याला सांगण्याचा प्रयत्न आम्ही करत आहे. तसंच देवेंद्र फडणवीस यांनी म्हणजे जे वारकऱ्यांचं आंदोलन सुरू होतं, वारकऱ्यांच्या आंदोलनावरती देखील लाठी हल्ला हा देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशाने झाला होता, हे देखील आपण पाहिलेलं आहे. वारकऱ्यांना कसं झोडपून काढलं होतं, रक्तबंबाळ केलं होतं, हे देखील आपण पाहिलं. म्हणजे हा देखील कूटनीतीचाच भाग आहे. त्याचबरोबर जे आंतरवाली सराटीमध्ये जे मनोज जरांगे यांचं जे आंदोलन सुरू होतं, या आंदोलनामध्ये महिला मंडळ हे भजन आंदोलनात म्हणत बसलेली महिला मंडळ संध्याकाळचं, त्यांच्यावर देखील पोलिसांना सांगून लाठी हल्ला करण्यात आला. म्हणजे कुठल्याही गृहमंत्री किंवा गृहमंत्र्याच्या आदेशाशिवाय कुठलीही यंत्रणा काहीही करत नाही. म्हणजे पोलीस यंत्रणा जी आहे, कोणाला पकडायचं, सोडायचं, कोणाला हाणायचं, मारायचं, हा जो भाग आहे हा गृहमंत्र्याच्या आदेशाशिवाय घडू शकत नाही. म्हणजे गृहमंत्र्यांनी आदेश दिल्यामुळंच आंतरवाली सराटीमध्ये त्या महिलांवरती हा पोलिसांनी लाठी हल्ला केला. त्या लाठी हल्ल्यामध्ये महिलांची डोके फुटली, रक्तबंबाळ झाल्या होत्या महिला, हे देखील आपलं पाहिलं होतं. हा देखील देवेंद्र फडणवीस यांचा कूटनीतीचाच भाग आहे असं एकंदरीत म्हणता येईल. म्हणजे काळ्या कारनाम्यापैकी हा देखील एक भागच आहे. असे अनेक कारनामे हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडून घडलेले आहेत. आता आपण पाहिलं की भिवंडीमधलं प्रकरण पाहिलं, ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडीतलं बघितलं असेल की जो लहान मुलीवरती अत्याचार झाला होता, या प्रकरणाची केस देखील 5 दिवस पोलीस स्टेशनने घेतली नव्हती. जी संस्था आहे तो संस्था चालक आहे, तो संस्था चालक भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी असल्यामुळे त्याच्यावरती कारवाई झाली नाही आणि ती केस घेतली नाही. जेव्हा केस घेतली, बळीचा बकरा म्हणून अक्षय शिंदे नावाच्या इसमाला अटक करण्यात आली आणि त्याचा एन्काउंटर म्हणजे त्याला मारून टाकण्यात आलं आणि ती सगळी केसच फाईल झाली, म्हणजे केस दाबण्यात आली, हे देखील आपण पाहिलं असेल. अशा अनेक अन्याय अत्याचाराच्या ज्या गोष्टी आहेत ह्या देवेंद्र फडणवीसांच्या म्हणजे 2014 ते 19 आणि एक 2019 ते पुढच्या काळामध्ये म्हणजे अशा घडलेल्या आहेत गृहमंत्री पदाच्या काळामध्ये. देवेंद्र फडणवीस यांच्या काळेनीतीचा दुसरा एक भाग म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातले जे अजित पवार होते, या अजित पवारांना फोडून Rashtrawadi Congress त्यांच्या ताब्यात देण्यात आली. म्हणजे शरद पवार हे वयोवृद्ध असताना, वयस्कर असताना त्यांना हा त्रास देण्यात आला. त्यातच शिवसेना, म्हणजे ज्या शिवसेनेच्या जीवावरती भारतीय जनता पक्ष मोठा झाला महाराष्ट्रात, देशात, त्या शिवसेनेला नेस्तनाबूत केलं. त्या उद्धव ठाकरेंना राजकारणातून संपवण्याची भाषा केली, संपवण्यासारखं केलं. राज ठाकरे यांना त्यातून बाजूला केलं गेलं. उद्धव ठाकरे यांना देखील राजकारणातून संपवण्याची भाषा करण्यात आली, संपवण्यासाठी प्रयत्न केले. त्यांची शिवसेना सगळी तोडफोड करून टाकली. एकनाथ शिंदे यांच्या ताब्यात शिवसेना दिली. कोर्टाचा निकाल होऊ दिला नाही. आपण पाहिलं की सुप्रीम कोर्ट, लोकांना वाटत होतं की सुप्रीम कोर्ट हे कडक आणि शिस्तीचं आहे, चंद्रचूड म्हणून जे होते ते, परंतु हे देखील RSS म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या बाजूचंच कोर्ट देखील निघालं. ते हा पण त्यातलाच एक भाग झाला की म्हणजे शिवसेना अख्खी फोडून एकनाथ शिंदेच्या ताब्यात दिली, त्याचा निकाल देखील अद्याप लागू दिला नाही. हा देखील त्यांनी तिथलाच एक भाग म्हणावा लागेल. असं अनेक म्हणजे अनेक असे कारनामे हे देवेंद्र फडणवीस यांचे आहेत. त्यांनी <clears throat> म्हणजे शिवसेनेचे अनेक लोकांना फोडलं देखील आणि त्यांना बऱ्याच जणांना पाडलं देखील. परत ईडीची जी कारवाई आहे त्या ह्या संजय राऊतांना काय कारण नसताना त्यांना 3 महिन्यासाठी जेलमध्ये टाकण्यात आलं होतं. असं अनेक जणांना ईडीची भीती दाखवून त्यांना आपल्या पक्षामध्ये घेतलं गेलं. हा देखील त्यातलाच भाग. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी असे अनेक कारनामे, ज्या काही घोषणा दिल्या त्या घोषणांची पूर्तता नाही केली. परत असे जे आपल्या विरोधात जे जे जाईल त्याला त्याला संपवण्यासाठी जी काळी नीती म्हणतो आपण, त्या पद्धतीने काळ्या नीतीचा वापर करून त्यांना नेस्तनाबूत करण्याचं काम हे देवेंद्र फडणवीसांनी केलं. आणि त्यांचंच आता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून पर्व 2024ला सुरू झालं. हे 2029ला संपणार आहे. आता हे संपल का पुढे अजून असंच राहील हे देखील महत्वाचं आहे. महाराष्ट्रामध्ये EVM मशीनचा उद्रेक आहे, देशात उद्रेक आहे, परंतु निवडणुका EVM वरती होतील का कशावरती होतील हे देखील सांगता येणार नाही. आणि ह्याच देवेंद्र फडणवीसांचे जे अजून असेच बरेचसे कारनामे आहेत ते आपल्या समोर मांडण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. जे जे आपल्याला दिसेल ते ते आपण जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि हे सगळं आपल्याला बघायचं असेल तर आपण सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब केला पाहिजे. हे पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो, चॅनल सबस्क्राईब केला तरच आपल्याला नवनवीन व्हिडिओ येतील आणि ते व्हिडिओ बघता येतील. तर देवेंद्र फडणवीस यांचे आजपर्यंत आपण हे जे कारनामे पाहिले यातले काय राहिले पण असतील अनेक कारनामे. जर कोणाला काही सुचलं तर त्यांनी ते पाठवावं देखील. आणि अशा प्रकारे देवेंद्र फडणवीस यांचं पर्व सुरू झालं आणि पर्व संपतंय कधी हे देखील महत्वाचं आहे. तर कॅमेरामन नितीनसह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.